नांदन नांदन होत रमाच नांदन, नांदन नांदन होत रमाच नांदन. भिमाच्या संसारी जस टिपूर चांदन, भिमाच्या संसारी जस टिपूर चांदन. नांदन नांदन होत रमाच नांदन, नांदन नांदन होत रमाच नांदन. भिमाच्या संसारी जस टिपूर चांदन, भिमाच्या संसारी जस टिपूर चांदन. धनी असता मुलखातिरी पार पडी कर्तव्य सारी, धनी असता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदन असं रमाच नांदन, पाणी श्रमान शेंदन असं रमाच नांदन. भिमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भिमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधन असं रमाच नांदन, कंबर कसून बांधन असं रमाच नांदन. भिमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भिमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. कन्या शिजून सांजेला नटवी, पाणी डोळ्याला लावून पोर उठवी. कन्या शिजून सांजेला नटवी, पाणी डोळ्याला लावून पोर उठवी. कोंड्या मांड्याचं रांजण असं रमाचं नांदन.